सुंदर डिझाईन आहे, छान आहे. ही जोडवीमध्ये पण छान आहे. हे पण डेलिकेटेड आहे, पण कुठल्याही आउटफिट वर हे सूट होईल.
सूट होईल.
हा, म्हणजे कानातले पण आहेत आणि मंगळसूत्र पण आहे.
हो. तो साडेचार आहेत ना, हे आपल्याकडे लेडीजकडे आहेत.
हा, हे स्टोन मध्ये बँगल्स बघूया आपण. खूप सुंदर पूर्ण सेट आहे, कॉम्बो की सिंगल पण आपण घेऊ?
सिंगल पण चेन्स तुम्हाला 300 400 पासून येऊन जाईल.
तन्मणी पण आहे, चेन्स पेटी पण आहे. अच्छा, किड्स साठी पण छान आहेत. इथे
मध्ये आपल्याला चेन्स पण आहेत.
चेन्स आहे. सलमान खानच्या हातात होतं तसं पण आहे.
हो.
नमस्कार मंडळी, मी मुंबईची चेडवा आज आली आहे dombivli ईस्ट मध्ये एका सुंदर ज्वेलरी शॉप मध्ये, जिथे आपण फक्त सिल्वरचं कलेक्शन पाहणार आहोत. आजकाल सिल्वर पण खूप छान डिझाईन मध्ये, खूप छान पॅटर्न मध्ये आपण पाहतो. त्याचपैकी मी काही डिझाईन तुमच्या बरोबर शेअर करणार आहे. तर मी आज आहे dombivli ईस्ट मध्ये असलेल्या SilvStyle by PNG या शॉप मध्ये. या शॉपचा ऍड्रेस आहे 12 Jigar apartment, Tilak road, near Sunny restaurant च्या अगदी बाजूला, अपोजिट तुम्ही बघणार तर Karva Hospital आहे, dombivli ईस्ट. मी तुम्हाला अजून एक लँडमार्क सांगेन, बाजूलाच आहे राजघराणा गोल्ड फार्मिंग ज्वेलरी, यांच्या अगदी बाजूला हे शॉप आहे. सिल्वर ज्वेलरीच आहे ना, आपण व्हिडिओ करतोय. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण इथे जे प्रोडक्ट स्टार्ट होतात आहे ना सिल्वर मध्ये, अगदी 399 रुपीज पासून आपल्याला मिळणार आहे. तर एक एक करून ह्या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. त्याचबरोबर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बऱ्याच डिझाईन आपल्याला बघायला मिळणार आहे. तर आता जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी तुम्हाला दाखवते बरीच अशी ज्वेलरी आहे जी आपण ह्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आपल्या बरोबर आहे अपेक्षा. आता अपेक्षा या शॉपमध्ये असते, तुम्ही आला तर नक्की तिलाही भेटा. तर अपेक्षा, आपल्याकडे काय काय डिझाईन्स आहेत आणि
हे सगळ्याचे आहेत ना मॅम, ह्या जोडवी आहेत, त्या तुम्हाला 1200-1300 पासून पण स्टार्टिंग आहे.
हा, अच्छा, ह्या जोडवी आहेत.
जोडवी आहेत या, फॅन्सी आहे सगळं आपल्याकडे, त्या सगळ्या जोडवी आहेत फॅन्सी मध्ये.
वाव, मस्त. हा, फॅन्सी मध्ये.
हो,
अच्छा, म्हणजे मोठ्या जोडवी असतात त्यापेक्षा ह्या सर्व आपल्या नाजूक आहेत आणि ह्या कमी जास्त होऊ शकतात ना साईज
नाजूक आहेत. हो हो, ऍडजस्टेबल आहे, तुम्हाला तुमच्या साईजनुसार करू शकता तुम्ही.
करू शकतो. अच्छा, आता रेंज काय आहे इथे?
हे जोडवीमध्ये बघितलात ना तर 1200-1300 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे.
हो.
आता आपल्याला ही नाजूक घ्यायची असेल तर ह्याची काय रेंज असेल?
आता ही नाजूक आहे, ऍक्च्युली मेकिंग वगैरे सगळे इन्क्लूड असतं, फक्त आपण याच्यावरती जी प्राइस असेल ना त्याच्यावरती 3% GST लागतो. हो.
GST लागतो. अच्छा, आता ह्याच्यामध्ये असे जसं सोन्यामध्ये आपण ग्राम मध्ये वगैरे असं बघतो तसं नाही, इथे डायरेक्ट MRP आहे.
हा, ऍक्च्युली हा, हे सगळं MRP वरती आहे, ग्रामेज वरती नाही आहे, बट if तुम्हाला पाहिजे तर मी सेपरेटली ग्राम पण करून देते.
अच्छा, म्हणजे तुमचं कस्टमाइज तुम्ही करून देतात.
हा, कस्टमाइज वगैरे होत नाही मॅम, जे अवेलेबल असेल ना ते सगळं.
अच्छा, म्हणजे जे आता ऍट प्रेझेंट तुमच्याकडे आहे त्या डिझाईन तुम्ही शो करता आणि तेच तुम्ही सेल करता.
शो बरोबर. हो.
ओके, ही सुंदर डिझाईन आहे, छान आहे ही जोडवीमध्ये पण. मस्त. बऱ्याच आहेत तुझ्याकडे, अजून बऱ्याच असतील ना?
हो, अजून आहे डिझाईन.
हे आता आपण जोडवी बघितल्या. हा नेकलेस आहे पूर्ण.
हा पूर्ण नेकलेस सेट आहे. हा ना तुम्हाला 7,500 किंवा 8,000पर्यंत मिळेल.
हा.
त्यात तुम्हाला नेकलेस पीस आहे, इयरिंग्स आहेत, फिंगरिंग आहे आणि ब्रेसलेट पण आहे.
अच्छा, म्हणजे हा पूर्ण सेट आहे.
पूर्ण सेट आहे. हो.
अच्छा, हा पूर्ण सेट जर आपण घ्यायचा झाला तर काय रेंज पर्यंत जाईल?
7,500-8,000 पासून तुम्हाला स्टार्टिंग आहे पूर्ण सेटमध्ये.
स्टार्टिंग पूर्ण सेट मध्ये.
हो.
हो, असे छान लॉंग इयरिंग्स येतील, ही अंगठी आहे, ब्रेसलेट आहे आणि असा हा पूर्ण नेकलेस आहे. आपण इथे शॉर्ट मंगळसूत्र बघूया. खूप छान कलेक्शन आहे आणि एकदम नाजूक आपल्याला डेली वेअरसाठी असे छान मंगळसूत्र आहे. जसे आपण सोन्यामध्ये यूज करतो त्याचप्रमाणे हे सिल्वर मध्ये. आणि मला इथल्या सर्वच डिझाईन आवडल्या आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओमध्येही आवडल्या असेल ह्या डिझाईन. त्याची काय किंमत आहे?
हे आहे मॅम 2,800 पर्यंत आहे.
2800 पर्यंत. खूप सुंदर आहे हे पण, नाजूक छान वाटते. डेली वेअरसाठी पण छान आहे. त्याचा मला एक विचारायचं आहे, ही चांदीमध्ये सर्व, तर ह्यांचं चांदी किती पर्सेंटेज आहे, कसं आहे?
याची प्युरिटी आहे ना 92.5 प्युरिटी आहे याची.
हा, ओके, हा
हा, यात 92.5 ही पूर्ण चांदी आहे याची.
चांदी आहे.
हो.
अच्छा, काही मंगळसूत्र जे शॉर्ट मी बघितले याच्यामध्ये इयरिंग्स नाहीये, काही मध्ये आहे.
नाही, हा काही मध्ये आहे.
आता हे जे हे खूप छान आहे, हे पण डेलिकेटेड आहे, पण कुठल्याही आउटफिटवर हे सूट होईल. हा, खूप सुंदर आहे ह्याची.
सूट होईल, बरोबर. आणि कसं आहे, डेलिकेटेड आणि फॅन्सी ज्वेलरी आहे ना, तर वेस्टर्न वरती पण छान वाटेल.
हा, फॅन्सी ज्वेलरी छान वाटेल. आणि आपण बघतोय ह्याचे हे छान असे कानातले आहेत नाजूक, खूप छान आहे. सगळ्या सूट होणारे असे हे मंगळसूत्र आहे. ही छान डिझाईन आहे, फक्त काळे मण्यांचा सर आहे, छान असं डायमंडचं पेंडल आहे आणि असे कानातले आहे. सुंदर आहे.
आणि यात जे स्टोन वापरले आहेत ना, ते स्टोन पण चांगल्या क्वालिटीचे आहेत, सीझेड स्टोन आहेत.
हा, अच्छा. नाही, कसं होतं काही जणांचं असं असतं, चांदी वापरली कोणाच्या शरीरावरती उजळते, काहींची उजळत नाही, असं पण असतं.
बरोबर, बरोबर. हो, ते आणि हीट, शरीराचे तापमान आणि हीट त्याच्यावरती पण डिपेंड असतं.
त्याच्या हा ताप डिपेंड असतं. हा, काही जणांना असं वाटतं अरे आम्ही चांदी घेतो तर काळी पडते, पण त्याचं रिझनही हे असतं.
नाही, रिझन ते असतं, बरोबर आहे.
वाव, लॉंग मध्ये पण खूप सुंदर आहे. अजून बरेच डिझाईन आहे लॉंग मध्ये. मी शॉर्ट मध्ये एक त्यांनी हे लॉंग ठेवलंय ते मी तुम्हाला शो करते. खूप छान डिझाईन आहे आणि ह्याचा जो सर आहे हा डबल आहे, छान वाटेल. आपण जर एखादी सिंपल साडी नेसतोय तर त्याच्यावर खूप छान आहे. कॉटनच्या साडीवर तर खूप छान दिसेल. आणि ह्याचे कानातले नाजूक छान आहे. कोणाला नाजूक आवडतं तर तसे आहे, आणि त्यापेक्षाही मोठे घ्यायचे असेल ह्याच्यावर तर तसेही तुम्हाला ह्या शॉपमध्ये मिळून जातील. एक छान आहे, एकदम नाजूक आणि सिंपल मंगळसूत्र. याची काय किंमत आहे?
हे तुम्हाला 3300 पर्यंत जाईल.
3300. आणि हे जे आपण मोठं बघितलं ह्याची किंमत?
हे 6300.
6000. आणि हे जे बघितलं ते
हे 5000.
5000, म्हणजे ऑलमोस्ट 3000 पासून स्टार्ट होते.
3000.
तुमच्या शॉप मधला हा सेट आहे, याची काय किंमत आहे? जो मी पूर्ण कॉम्बो आहे हा, म्हणजे कानातले पण आहेत आणि मंगळसूत्र पण आहे.
हो, तो 4500 पासून पर्यंत आहे.
4500 पासून आहे. खूप सुंदर आहे. पहा तुम्ही, मीही वेअर करून तुम्हाला दाखवलंय. आणि असे बरेच यांच्याकडे अजून मंगळसूत्राचे डिझाईन आहेत, ते आपण अजून बघूया. बरंच कलेक्शन आहे, तर व्हिडिओ अजून आपला भरपूर मोठा आहे, नक्की पहा. आजकाल ऑक्साईडचे खूप सुंदर मंगळसूत्र निघाले, तेही आपण पाहतोय या व्हिडिओमध्ये. बरेच डिझाईन आहे. हे पवळं वगैरे असे घालून पण आहे, सिंपल मध्ये पण आहे. काय किंमत आहे या सर्वांची?
या सगळ्यांची पण मॅम 3-3.5 पासून स्टार्टिंग आहे.
जरी स्टार्टिंग आहे. आता मला हे आवडले, खूप सुंदर आहे हे. याची काय किंमत आहे?
ते पण 3-3.5 पासून आहे.
वाव, छान आहे हे खूप. बरेच आहे तिथे. हे डवलीमध्ये पूर्ण मस्तच. हे वॉच पण आहे तुमच्याकडे प्युअर सिल्वर मध्ये.
प्युअर सिल्वर वॉचेस.
अच्छा, प्युअर सिल्वर मध्ये. हे जे आहेत प्युअर सिल्वर मध्ये. आणि हे आपल्याला जेंट्सचे पण मिळतील?
जेंट्सचे पण सध्या अवेलेबल नाही आहेत, बट हवे असतील तर ॲक्च्युली आमचे शॉप आहेत ना पुण्यामध्ये आहेत, तर तुम्हाला हवे असेल तर तिथून पण अवेलेबल करून देतो आम्ही.
अच्छा, हां हां, ओके. म्हणजे आपल्याला दोन्ही ऑप्शन आहे जेंट्स लेडीजसाठी. कोणाचा बर्थडे असेल किंवा काय तर छान असं गिफ्ट देऊ शकतो आपण.
बरं,
त्याची काय किंमत सांगितली?
7.5 पासून स्टार्टिंग आहे.
7.5 पासून स्टार्टिंग आहे.
7,000, 12,000 असे आहे.
अच्छा, ठीक आहे. आता आपण पुढे बघूया.
आपल्याकडे अजून व्हेरायटीज आहेत जे तुम्ही बघितलेत ना, त्या व्यतिरिक्त अजून पण आपल्याकडे ह्या सगळ्या व्हेरायटीज आहेत मंगळसूत्रांमध्ये.
अच्छा, सुंदर आहे डिझाईन. प्रत्येकावर इथे हेरिंग्स आहेत ना.
हो, प्रत्येकाला इयरिंग्स आहे.
ही खूप छान वाटते डिझाईन पर्ल मध्ये ना.
हो, पर्लमध्ये,
कोणाला जर पर्लचे घ्यायचे तर तसेही, डायमंड मध्ये पाहिजे तर तसेही.
डायमंडमध्ये, हो, इव्हल मध्ये पण आहे.
हा एक छान आहे इवल I मध्ये, नाजूक आहे एकदम. मी जसं म्हटलं कुठल्याही आउटफिटवर हे आपल्याला सूट होणारे असे मंगळसूत्र आहे, छान वाटतात हे. हे आता आपण पाहूया. अँकल आहे ना हे?
हो, हे अँकलेट्स आहेत सगळे.
ओके. आपण सिंगल घेऊ शकतो हे?
सिंगल पण घेऊ शकता किंवा पेअर हवा असेल तर पेअर पण घेऊ शकता.
पेअर पण घेऊ शकतो. आणि सिंगल घ्यायचं असेल तर काय किंमत आहे आणि आपल्याला पेअर घ्यायचं असेल तर काय किंमत?
सिंगल जसे की आता आहेत 900 पासून स्टार्टिंग आहेत ना, तर मग 1800, 1200 असे तुम्हाला पेअरमध्ये पण मिळेल.
हा, पेअर मिळते. आणि आपण पाहू शकतो बरेच डिझाईन आहे. डिझाईन खूप छान आहे ह्यांच्याकडे. आजकाल सिंपल छान वाटतात, कारण जास्त डिझाईन वाले असले तर ते अडकतात ही, त्याच्यामुळे.
सिंपल. हो,
हे पण
हे पण अँकलेट्स आहेत,
अँकलचे हे खूप छान आहे सिंपल मध्ये एकदम. आणि ह्याची पण किंमत सेम आहे?
सेमच आहे. हो, आणि हे जे आहेत हे थोडेसे हेवी मीन्स राजस्थानी लोक वगैरे कसे घालतात तसा टाईपमध्ये हो, हे तुम्हाला आहे 6,000 7,000 पासून.
सेमच आहे. हा हा हा, राजस्थानी त्याप्रमाणे. पण छान आहे. हा, कारण त्याच्यामध्ये तसं वर्क पण आहे, छान आहे आणि डिझाईन पण ब्रॉड आहे याची डिझाईन पण ब्रॉड आहे, खूप छान आहे.
वर्क पण आहे, राईट. हो.
सिल्वर मध्ये पण कलेक्शन आपण बरंच पाहतोय, अजून पाहणार आहे. आता हे त्यांच्याकडे असे व्हरायटी आहे नेकलेसचे, तेही आपण बघूया, बऱ्याच आहेत. वाव, हा खूप सुंदर आहे, छान वाटतंय. सिम्पल आपण डिझायनर साडी असेल तर त्याच्यावर खूप छान छान दिसेल सिम्पल मध्ये. आणि एक लॉंग मंगळसूत्र आपण असं याच्यावर घातलं तर छान दिसेल.
हो,
हा पूर्ण सेट आहे कॉम्बो की सिंगल पण आपण घेऊ?
सिंगल पण आहे.
सिंगल पण आहे. आणि हे काय किती आहे ह्याची MRP?
तो आहे ना तुम्हाला येईल हा 16,000 पासून.
हा 16,000. अच्छा, आणि हा जो आहे तो सेकंड वाला 5,000 सिम्पल मध्ये येतो.
तो 5,000.
Very nice. ह्याचे हेअरिंग्स आणि हे जे नेकलेस आहे ते हा हेवी वाटतोय पण छान आहे डिझाईन.
हो, स्टोन मोठे असले ना मॅम तर प्राइस वाढते, कारण ते एकदम रिअल डायमंडचा लुक देतं ना त्याला, एकदम 7 रेनबोचे कलर जे आहेत ना ते रिफ्लेक्ट होतात पूर्ण.
हा हो. आता मी तुला पुन्हा एकदा विचारते, हे ज्यावेळी आपण वेअर करणार त्यानंतर परफ्यूम वगैरे थोडं त्याच्यापासून आपल्याला जपावं लागेल.
हां, बरोबर. तर काय करावं लागेल, आधी तुम्ही परफ्यूम मारा, नंतर म्हणजे तुम्ही आहे ना ते घाला. आधी घालून नंतर त्याच्यावरती परफ्यूम नका मारू, कारण तो इफेक्ट करतो सगळ्यावर.
इफेक्ट करतो. कारण हे ना मोस्टली कसं होतं, प्रत्येक जणांची क्वेरी असते की असं होतं, लगेच डायमंडचा कलर चेंज होतो.
हो. हो, बरोबर.
त्याच्यासाठी मी तुला पण विचारलं, कारण मला माहिती आहे की अशी गोष्ट होते, त्यासाठी.
नाही नाही, होते, बरोबर.
हा एक आपण बघूया, सुंदर आहे ऑक्सिडाईट मध्ये.
हा ऑक्सिडाईज मध्ये आहे, सिल्वर वरती ऑक्सिडाईज कोटिंग.
ओके, आता संक्रांत येते, संक्रांतीसाठी तर हा बेस्ट आहे कलेक्शन.
हो,
मस्त वाटतं हे कलेक्शन, मस्त आहे, लुक पण छान आहे याचा. काय किंमत आहे याची?
हा 15,000 पर्यंत.
15,000 पर्यंत. वाव. याच्यावर आपल्याला सेम असा आता कॉम्बो सेट घेतला, बँगल्स घ्यायचे तर ह्या आपल्याला अशा मिळतील.
जर अवेलेबल असेल मॅम तर तुम्हाला मिळून जातील. बाकी आमचे दुसरे पण स्टोर आहेत ना, तिथे जर विचारपूस केली अवेलेबल असेल तर मिळून जाईल.
अच्छा, ओके, छान आहे ते. आता आपण अजून बघूया, अजून इथे संपणार नाही, आपल्याला बघायचंच आहे.
मोतीमध्ये तन्मणी पण आहे, चिंचपेटी.
तन्मणी पण आहे, चेन्स पेटी पण आहे. वाव, छान आहे. हा चार पदरी आहे ना
हो,
तन्मणी, छान. आणि चेन्स पेटी आहे.
चिंचपेटी. हो, ते 12-11 पासून स्टार्टिंग आहे, 11-12 हजार पासून
काय किंमत आहे याची पण? 11-12 हजार पासून. अच्छा, याच्यामध्ये आपल्याला जर सर कमी पाहिजे नसेल तर तसेही आपल्याला बनवून मिळतील की आता अवेलेबल आहे तसं?
अवेलेबल आहेतच.
तोच आहे. छान आहे ही पण चिंचपेटी, ह्याचं छान डिझाईन आहे. हे कधीही वापरलं ना, हे याची हौस भागतच नाही.
<laughs> बरोबर आहे, त्याने ट्रेडिशनल आहे ना त्याच्यामुळे.
असा हा दागिना आहे, ट्रेडिशनल आहे, किती घाला आणि किती बोलतात ना, कुठल्याही सणाला घाला, खूप छान दिसतं.
हो, खूप छान वाटतं.
याच्या कानातले आपल्याला मिळते
हो, कानातले वगैरे पण आहे इथे पाठीमागे, कानातले पण आहेत.
याच्याबरोबर. ओके,
हो. आणि एक सरांकडे आहे याचे कानातले.
अच्छा ठीक आहे. याच्या कानातले मिळते. खूप सुंदर आहे हा सेट पण.
आपल्याला आवडणारे असे कोल्हापुरी साज आहे. कोल्हापुरी साज हे चांदीमध्ये, ह्याला गोल्ड प्लेटेड आहे, तेही आता आपण पाहूया. आणि इथे पण आपण बघतोय छोटासा हा नेकलेस आहे. याची काय किंमत आहे? हा ह्याला पण, हा पण चांदीचा असेल.
चांदीमध्ये आहे. हा 7000 पासून.
ओके, 7000 पासून. आणि हा येतो
तो आहे 18,000 आहे.
18,000. खूप छान आहे हा.
कोल्हापुरी साज.
आणि ह्याचं जर आपल्याला गोल्ड प्लेटेडचं जे आहे, गोल्ड प्लेटेड मध्ये त्याची शाईन वगैरे कमी झाली तर कसं आहे तुमची सर्व्हिस?
कसं आहे ना, हे जे आहेत ना, हे आपण डेली नाही यूज करत, फक्त ओकेशनली किंवा फंक्शनली यूज करतो ना.
ओके,
तर फक्त यूज करून झाल्यानंतर ना आपला जो स्वेट वगैरे असते ना, तो याला लागला नाही पाहिजे म्हणून फक्त व्यवस्थित पुसून ना झिपलॉक बॅगमध्ये ठेवून द्यायचा.
ठेवून द्यायचं. ओके, हा पण सुंदर आहे. हा थोडा हेवी आहे, खूप छान वाटतंय.
हेवी आहे.
टेम्पल मध्ये असतो त्याप्रमाणेच आहे, ज्वेलरी टाईप.
हो, ही टेम्पल ज्वेलरी पण.
आणि ह्याची काय किंमत आहे?
हा 31,000 असा.
31,000. आणि हा छोटा चोकर आहे तो छान आहे. हा पण मोती 10,000ला.
हा 10,000
अच्छा, असे बरेच आपल्याला इथे नेकलेस आहे. इथे पण आपण बघतोय डिस्प्ले मध्ये बरेच त्यांनी शो केलेत. तर असे तुम्हाला घ्यायचे असेल तर मी स्क्रीनवरती यांचा ऍड्रेसही दिलाय, तुम्ही डायरेक्ट येऊन डोंबिवली ईस्ट मध्ये घेऊ शकता. अजून मी तुम्हाला बरेच असे ज्वेलरी यांच्याकडे दाखवते जी सिल्वर मध्ये आहे ती.
आहेत ना, हे आपल्याकडे लेडीजकडे आहेत.
हा,
हे लॉक पॅटर्न मध्ये आहेत, याला डबल लॉक आहे. हे तुम्हाला आहे 3,500-3,500 पासून स्टार्टिंग आहे.
स्टार्टिंग आहे. अच्छा, आणि सर्व आहे.
आणि छोटी साईज मोठी साईज पण आहे याच्यामध्ये. हो,
अच्छा, ह्याच्यामध्ये आपल्याला जसं स्टोन आणि स्टोन असं आहे आणि ऍडजस्टेबल आहे.
विदाऊट स्टोन. हो, ऍडजस्टेबल पण आहे आणि डबल लॉक मध्ये पण आहे.
छान आहे. डबल लॉक, हा ऍडजस्टेबल वाला आहे.
हो, डबल लॉक बघा, हा हा असा आणि हा असा डबल लॉक मध्ये आहे.
डबल लॉक वाला कुठला आहे? हा डबल लॉक आहे का? मस्त आहे सिम्पल मध्ये. आणि इथे आता वेगवेगळी साईज आहे आणि डिझाईन वाईज पण छान आहे.
हो.
तर ह्याची प्राइस ही तशी असेल प्रत्येकाची.
हो, प्रत्येकाची म्हणजे 3-3,500 पासून आहेत स्टार्टिंग.
हा, 3-3,500 पासून. हा खूप सुंदर आहे, कशावरही मॅच होईल असा.
हो,
ह्याची काय किंमत आहे?
हा 2,800 पर्यंत, 2,800.
2800. मस्त आहे, आपण पाहू शकतो 2800 मध्ये. हा छान आहे खूप, बरेच डिझाईन आहे. मला अजून एक आवडलेला, मला आवडेल दाखवायला. सिम्पल आणि सोबर आहे हा. ही एक डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. बऱ्याच डिझाईन आहे ज्या वेगवेगळ्या डायमंडमध्ये, सिम्पलमध्ये असे आपल्याला इथे येऊन घेता येतील. आणि ह्याची जी स्टार्टिंग रेंज आहे ही 3000 पासून आहे. 3000 मिनिमम आहे. मग जशी आपण डिझाईन आणि पॅटर्न घेऊ त्याप्रमाणे आपल्याला इथे घेता येईल. स्टोन मध्ये बँगल्स बघूया आपण, खूप सुंदर आहे. आणि स्टोन ही तुम्ही पाहणार तर मी जसं पहिलं विचारलं, जर स्टोनच्या बांगड्या असल्या तर कसं आपलं अडकतं, खराब होतात, याही गोष्टी मी त्यांच्याबरोबर डिस्कस केल्या तर त्यांनी क्लिअरली सांगितलं.
हो, नाही, स्टोन पण आहेत ना, चांगल्या क्वालिटीचे यूज केलेले आहेत.
हा
आणि जर तुम्ही लांबून जरी बघितलात ना, या स्टोनमध्ये रिअल डायमंडचा लुक येतो.
हा,
मीन्स 7 कलर्सची रेनबो आहे ना, तो पूर्ण रिफ्लेक्ट होतो त्याच्यामध्ये.
रिफ्लेक्ट होईल. आणि आपण पाहतोय व्हिडिओमध्ये पण छान असा रिफ्लेक्ट येतोय. आता ह्याची जी MRP आहे ती काय आहे?
हे आहेत मॅम सगळं 10,000 पासून आहेत स्टार्टिंग आपल्याकडे.
10,000 पासून स्टार्टिंगला आहे
हो, स्टोनमध्ये 10,000 ते आपल्याकडे 18,000 पर्यंत आहेत स्टोनमध्ये.
स्टोन मध्ये ह्या बांगड्या. ओके.
जर डायमंड्स व्यतिरिक्त झालं ना, तर आपल्याकडे ऑक्सिडाइज मध्ये पण बँगल्स आहेत. मीन्स ऑक्सिडाइज सेट तुम्ही मगाशी बघितलेत ना, त्यावरती हे मॅचिंग होतील.
हम्म हम्म.
प्लस ते तुम्ही आता मोतीमध्ये बघितलेत ना, तर मोतीमध्ये बँगल्स पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, मोतीचे ते दाखवा. खूप छान आहे हे पण, आपण पाहतोय इथे खूप सुंदर आहे. याच्यात आपल्याला वेगळे पण मिळतील कडे, रेड कलर, पिंक कलर मध्ये येतात तसेही मिळतील.
हा, यात रेड कलर मध्ये पण आहेत वेगळे. हो हो,
आणि ह्याची काय किंमत आहे?
हे 15,000 आहेत मॅम.
15,000. काय किंमत आहे?
हे 9,000 पासून आहे.
आता कसं होतं, चांदीमध्ये बघितलं ना तर एकदम चकाकतं. हे आता ऑक्सिडाइड मध्ये, हे थोडे ब्लॅक मध्ये दिसतात पण हे ऑक्सिडाइड मध्ये, त्यामुळे ह्याचा कलरच असा आहे.
हो हो, कलर तसा आहे. ऍक्च्युली चांदीच आहे, बट आता तुम्ही बाहेर पण बघा ऑक्सिडाइजचा मागे ट्रेंड पण खूप चाललेला ना, तर त्याच्यामुळे सिल्वर आहे, बट सिल्वरवरती ऑक्सिडाइजची प्लेटिंग केलेली आहे.
हो, प्लेटिंग केलं. आता आपण रिंग्स बघूया. पुढच्या महिन्यामध्ये बऱ्याच माझ्या मित्रमैत्रिणी असेही आहेत की त्यांना आवडेल सिल्वरचे गिफ्ट देण्यासाठी. कोणाची अॅनिव्हर्सरी येते, कोणाचं बर्थडे येतो त्यासाठी, तर तसेही इथे आहेत. काय किंमत आहे यांची?
हे जे डेलिकेटेड जे आहेत ना, या तुम्हाला 300-400 पासून येऊन जातील.
अच्छा, 300 400.
हा, हे सगळे डेलिकेटेड आहेत.
वाव, छान आहेत आणि जाड पण आहेत.
हो,
आणि मला असं वाटतं तूही वेअर केली आहे.
मी पण इथूनच घेतलेली, बाहेर केलेली.
<laughs> हो, खरंच खूप छान वाटते तुझी पण. आणि या मोठ्या आहेत ह्या, यांची किंमत?
या 600 700 म्हणजे कसं डायमंड.
डिझाईन बऱ्याच आहेत.
हो, डिझाईन तुम्हाला बराच मिळते.
खूप सुंदर आहेत ह्या. अशा लॉंग मध्ये पण आपण घेऊ शकतो किंवा आपल्याला डेलिकेट पाहिजे तर तशाही घेऊ शकतो.
हो, मोठ्या सिंगल स्टोन मध्ये, मोठ्या स्टोन मध्ये, छोट्या स्टोन मध्ये, प्रत्येक याच्यामध्ये अवेलेबल आहे.
हो, अवेलेबल आहे. ओके, किती सुंदर आहे पेंडल सेट तुम्ही पाहता इथे, खूप छान आहे. पर्ल मध्ये पण आहे, डायमंड मध्ये पण आहे, थोडे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये, विदाउट चेनचे पण आहेत, तसेही आपण पाहूया. आपण हा दाखव ना मला, खूप छान वाटतात ह्याच्यामध्ये.
हा पर्लमध्ये आहे.
हा, पर्ल मध्येच मी पहिले पाहते. पर्ल मध्ये पण छान आहेत सेट. काय किंमत आहे याची?
हे तुम्हाला 1400-1500 पासून येऊन
1400-1500 मध्ये. आणि ह्याच्यामध्ये ऍडिशनल चेन आपण घेतली तर
जाईल. चेन कसं आहे ना, एक चेन घेतली तर हा तुम्हाला तसं 1400-1500 पर्यंत येईल. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर चेन पण वेगळी घेऊ शकता. हा, तर दोन्ही मिळून तुम्हाला 2000 पर्यंत जाईल.
घेऊ शकतो ना? अच्छा,
आणि कसं कोणाकोणाकडे सिल्वर चेन ऑलरेडी असते ना, तर त्यात पण एक पेंडंट सेट घेऊन तुम्ही अटॅच करू शकता.
हा, अटॅच करू शकतो. आणि ह्याची प्रत्येकाची MRP ही वेगवेगळी असते.
हो, प्रत्येकाची वेगवेगळी. आपल्याकडे 1400-1500 पासून ते 5000 पर्यंत पेंडंट सेट आहे.
ओके, छान आहे हे. आता आपण अजून डायमंड मध्ये बघूया, थोडे हेवी डिझाईन मध्ये. वाव, हे पण खूप सुंदर आहे, छान आहे. याची काय किंमत आहे?
तो 3000चा आहे.
3000 आहे. वाव, हा पण छान आहे, छान वाटतात हे. हे लॉंग मध्ये थोडे आणि बरेच डिझाईन आहे इथे आपण पाहतोय. तर व्हॅलेंटाईन डे येतोय, असं नाही की आपण फक्त गर्लफ्रेंडला द्यायचंय, आपली सिस्टर असते, मदर असते, तर त्यासाठी आपण देऊ शकतो. मदरसाठी पण आपण खूप छान छान अशी सिल्वर मध्ये ज्वेलरी भेटले. त्याचप्रमाणे हे पण आहे, अगदी आपण इथे 1200 रुपयामध्ये पण खूप छान गिफ्ट देऊ शकतो. खूप छान आहे हे. आणि ह्याचं काय एक्झॅक्टली हे सिल्वर मध्येच आहे,
हो, हे सिल्वरच आहे. याच्यावरती ना रोज गोल्डची प्लेटिंग आहे. हो,
रोज गोल्डची पेंटिंग आहे. आणि ज्यांना मोती आवडतो त्यांनी तर हमखास हे घेऊ शकतात. छान आहे. ह्याची काय MRP आहे तरी?
हा 1400 पर्यंत आहे.
1400. आणि ही जी आहे ना, ही खूप छान नाजूक डिझाईन आहे. ह्याची काय किंमत आहे?
आपल्याकडे चेन विथ पेंडंट पण 1300-1400 पासून आहेत स्टार्टिंग. हो,
स्टार्टिंग आहे. खूप सुंदर आहे ही पण, पाहतोय आपण, ही पण छान आहे. किड्स साठी पण छान आहेत इथे. याची काय किंमत आहे?
हे 1700. हे अँकलेट आहे, पायात घालतात ना.
फॅन्सी मध्ये आहे ना हे?
हो, हे फॅन्सी मध्ये आहे.
अच्छा, खूप छान आहे ना, त्याच्यावर छान असे कार्टून आहे ना, मस्त गेले. काय किंमत आहे याची?
हे मॅम 1500-1700 आहे तसं.
अच्छा, असे खूप छान आहे ते पण. आपण बर्थडेला आहे ना, जास्त जे कपडे वगैरे ह्याच्यावर पैसे वेस्ट करण्यापेक्षा हे असंही घेतलं तर खूप छान वाटेल. आणि हे पण आहे छोटे छोटे छान असे नेकलेस.
हे छोट्या मुलांचे पेंडंट सेट्स,
हा, छान आहेत हे पण, फुलांमध्ये, स्टार मध्ये, कार्टून मध्ये, मनीमाव पण आहे. कसे आहेत हे? ह्याची काय MRP असेल?
ते तुम्हाला 2500 ते 3000 पर्यंत येऊन जाईल.
अच्छा, खूप छान. आता आहे ना आपण बरेच आहे ना लेडीज साठी भेटला, जेंट्स साठी पण तुमच्याकडे काही ऑप्शन आहे?
हो, आहेत ना.
अच्छा, तरी
जेंट्समध्ये आपल्याला चेन्स पण आहेत, चेन्समध्ये मिळून जातील
चेन्स आहेत. अच्छा, सिल्वर मध्ये हे पुन्हा.
सिल्वरमध्ये.
अच्छा. काय किंमत आहे ह्याची?
प्रत्येकाची वेगवेगळी मॅम. आपल्याकडे ना 2000 पासून पण चेनमध्ये स्टार्टिंग आहे जेंट्समध्ये.
स्टार्टिंग. वाव, ही डिझाईन छान आहे, काहीतरी वेगळी डिझाईन वाटते, नवीन डिझाईन. याची MRP काय असेल?
ते 5000 आहे.
5000. आणि ही हेवी मध्ये त्याची किंमत 9000.
ती 9000.
ओके, बरेच आहे. परत हे आपल्या लेडीज साठी आले, बरंच आहे आपल्याला लेडीज साठी ऑप्शन.
परत लेडीज,
खूप छान आहे. यांची काय किंमत आहे?
याची पण प्रत्येकाची वेगवेगळी किंमत आहे. हे पण 2000 पासून आहे.
अच्छा, 2000 पासून स्टार्ट आहे. आणि हे रोज
हे पण चेनच आहे सिल्वरचा, याच्यावरती रोज गोल्डची प्लेटिंग आहे. हे पण तुम्हाला 1500-1600 पासून स्टार्टिंग आहे.
रोज गोल्डची प्लेटिंग स्टार्टिंग आहे. तर अशा आपण इथे ना बरेच असे डिझाईन्स बघितले आणि यापेक्षाही अजून आहेत या शॉपमध्ये, ज्या आता आपण व्हिडिओमध्ये मी बऱ्याच दाखवण्याचा प्रयत्न केलाय. अजून आपण पुढे पाहूया.
हे जेंट्सचे ब्रेसलेट आहे जे आपण पाहतोय. मस्त सलमान खानच्या हातात होतं तसं पण आहे.
हो. हो.
याची काय किंमत आहे प्रत्येकाची?
हे तुम्हाला सगळे ब्रेसलेट्स, जेंट्समध्ये जे ब्रेसलेट्स आहेत ना, ते तुम्हाला 4000, 5000 पासून स्टार्टिंग आहेत.
हा, 5000 स्टार्टिंग. हा खूप छान वाटतंय.
हो, हा ऑक्सिडाईजमध्ये आहे.
ऑक्सिडाईट मध्ये ना, मस्त. हा आणि हा पण छान आहे. मस्त, ह्याच्या शाईन खूप छान आहे. ह्याची काय किंमत असेल?
4000.
4000. आणि ह्याचं हुक पण खूप छान आहे. आपण पाहू शकतो. हे मी तुम्हाला स्पेशली काढून दाखवते कारण खूप सुंदर आहे ते जेंट्समध्ये ब्रेसलेट आणि अशी डिझाईन आहे. अजून एक मी तुम्हाला दाखवते इकडे असलेलं ब्रेसलेट, खूप छान आहे.
सगळे स्नेक पॅटर्नमध्ये आहे.
हा हा पूर्ण स्नेक पॅटर्न मध्ये आहे ना, छान.
स्नेक पॅटर्न, हो.
असेही आहेत.
यात तुम्ही तुमचं नाव किंवा डेट कस्टमाइज करू शकता.
कोणाला असे वाटतं नाव, डेट, हा कस्टमाइज करू शकतो. असेही आहे. बरेच आहेत. आणि ह्याची किंमत काय स्टार्टिंग आहे तरी?
4000 पासून स्टार्टिंग आहेत ना. 4000 हा ते 8000 पर्यंत पण आहे.
4000 पासून. अच्छा, म्हणजे जसं वजन वाढणार त्याप्रमाणे प्राइस आहे.
त्याप्रमाणे, हो, बरोबर.
प्राइस आहे. आणि ह्याची परत एकदा मी सांगते, व्हिडिओमध्ये आपण फक्त आहे ना ह्याची MRP सांगतोय, कारण हे MRP वरच हे असे दागिने बनवले जातात.
त्यात 3% GST.
3% GST आहे, त्याचबरोबर 3% GST आहे.
GST. हे जे लेडीज ब्रेसलेट्स आहेत ना, हे चेन पॅटर्नमध्ये आहेत. हे तुम्हाला 2000 पासून आहेत स्टार्टिंग. आणि हे जे आहे ते ऍडजस्टेबल आहे. मीन्स कोणाला गिफ्ट वगैरे जरी करायचं असेल ना, त्याला साईजचा प्रॉब्लेम नाही येणार, कारण की हे असे ऍडजस्टेबलमध्ये आहे.
हा
मीन्स आपण आपल्या साईजनुसार वर खाली आपल्याला जसं पाहिजे तसं टाईट लूज करू शकतो.
हा, अच्छा. हे आपण बघतोय ऍडजस्टेबल ब्रेसलेट, छान आहे ही पण. याच्यामध्ये पण बरेच डिझाईन आहे, खूप सुंदर वाटतंय. मी जे हातात घातलंय छान वाटतंय. ह्याची काय किंमत आहे?
हे आहे ना मग तुम्हाला 2100.
2100 रुपये. इथे आपण पाहू शकतो बरेच असे कानातले आहेत जे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आणि साईज प्रमाणे आहेत. वरती आपण पाहतोय लॉंग मध्ये पण आहे. ह्याची कमीत कमीत किंमत काय स्टार्टिंग आहे?
हे सगळे आहेत 700 पासून स्टार्टिंग आहे. 700 ते 6000 पर्यंत पण आपल्याकडे इयरिंग्स आहेत.
अच्छा, आणि बरेच आहे डिझाईन.
बरंच, हो. टॉप्स हवे असतील तर टॉप्स पण आहेत, हँगिंगमध्ये लॉंग पण आहेत.
जसं आपण यांच्या चेन्स बघितल्या, ब्रेसलेट बघितले, त्याप्रमाणे रिंग पण आहे त्यांच्यासाठी खूप छान छान आहेत. याच्यामध्ये पण नेहमीच असं असतं, लेडीजचं प्रत्येक ज्वेलरी मिळते, जेंट्सची मिळत नाही.
बरोबर.
पण जेंट्सचेही इथे मी बघितले बरेच कलेक्शन आहे आणि छान आहे. सिम्पल मध्ये पाहिजे तसं आहे. यांची MRP काय असेल?
हे तुम्हाला जे सिम्पल बोललात ना तुम्ही जसं बँड, ते तुम्हाला 1200-1300 पासून आहे.
1200 1300.
आणि स्टोनमध्ये जर बोललात तर ते 1800-1900 पासून आहे.
हा, 1800. आता ही मला आवडली तर ह्याची काय किंमत असेल?
ही 2300. जसा स्टोन वाढेल ना मॅम, तसं किंमत जास्त असते.
अच्छा, हे 2300ला आहे. स्टोनही छान आहे त्याचे.
हो.
अजून एक आपण खाली बघतोय ऑक्सिडेंट मध्ये झुमके.
झुमका आहे.
झुमके. हे बरंच काही दाखवते ह्या ज्वेलरी शॉप मध्ये असलेलं, कारण बरंच कलेक्शन आहे आणि आपल्या व्हिडिओमध्ये जेवढं कव्हर करता येईल तेवढं मी करते, जेणेकरून तुम्हालाही आवडते.
सिल्वरमध्ये नथ आहे, ही तुम्हाला 900 पासून आहे चालू.
900 पासून.
आणि ही बाली आहे, हो, बुगडी बाली आहे, ही पण तुम्हाला 900 1000 पासून आहे.
बुगडी आहे.
आणि हा जो पूर्ण सेट आहे ना, हा पूर्ण टेम्पल ज्वेलरी मध्ये बोलतात ना, तो पण आहे तुम्हाला 21,000 22,000 पासून आहे.
आणि हे वरती सेट पूर्ण लावले,
हो, हे वरचे डायमंड मध्ये सेट्स आहे, हे पण तुम्हाला 15,000 16,000. हे मंगळसूत्र पण आहे तुम्हाला 3-4 हजार पासून आहे स्टार्टिंग.
खूप छान आहे हे पण सेट. ह्याची काय किंमत आहे?
हे ऍक्च्युली लॉंग आहे ना, हे मंगळसूत्र खूप लॉंग आहे.
पर्लचा नेकलेस आहे, ह्याची काय किंमत आहे?
हा 5000.
5000 मध्ये. आणि हे लॉंग मध्ये मंगळसूत्र आहे
हो, हे लॉंग मध्ये मंगळसूत्र आहे, हे तुम्हाला 8000 पर्यंत.
8000. ओके. आणि ह्याच्यावर आपल्याला हेअरिंग्स पण किती मध्ये छान आहे.
इयरिंग विथ इयरिंग्स आहे.
फक्त असं कॉम्बो आपण घेऊ शकतो.
कॉम्बो हवा असेल तुम्हाला, कॉम्बो तुम्ही घेऊ शकता.
अच्छा, आणि सिंगल.
सेपरेट
आणि ह्याच्यावर पण आपल्याला हेअरिंग्स
इयरिंग्स आहेत. इयरिंग्स तुम्हाला प्रत्येकावरती मिळतील.
मिळते. ओके. व्हिडिओ आता आपला आहे ना, नक्कीच तुम्ही पूर्ण पाहिला असणार. बरेच मी सिल्वरचा कलेक्शन दाखवलं. इथे कसं आहे, डोंबिवली ईस्टवरनं तुम्ही आलात ना, कोणालाही इथे विचारलं ना Karva Hospital कुठे, कोणीही सांगेल. वॉकेबल 10 मिनिटं फक्त लागतात. आणि अगदी राजघराणा फॉर्मिंग ज्वेलरीज यांचं शॉप आहे, त्याच्या अगदी बाजूला हे शॉप आहे. या शॉपचं जे नाव आहे
आपल्या शॉपचं नाव आहे Silvostyle by PNG. आणि आपल्या या सिल्वरच्या शॉपमध्ये तुम्हाला 399 पासून सिल्वरची ज्वेलरी मिळेल. 399 पासून स्टार्ट आहे तर तुम्हाला 15,000 12,000 पूर्ण यापासून स्टार्ट आहे. आणि आपलं शॉप आहे हे डोंबिवली ईस्टमध्ये. तर डोंबिवली ईस्टमध्ये आपलं शॉप आहे, shop number 2, Jigar apartment, opposite Karva hospital, Kai Pingale Chowk, Rajgharana gold आणि सनी रेस्टॉरंटच्या अगदी मधोमध आपलं शॉप आहे. एकदा नक्की भेट द्या. आपला शॉपचा टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9 वाजेपर्यंत. फक्त मंडेला बंद असतं आपलं शॉप.
आणि सुंदर असे ना तुम्ही सिल्वरची अशी छान ज्वेलरी घेऊ शकता.
What are you searching?
ती अगदी इथे ह्यांच्या प्रोडक्टची किंमत आहे 399 रुपीज स्टार्टिंग आहे. मग आपण घेऊ त्या डिझाईन मध्ये, त्या पॅटर्न मध्ये. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही असे सुंदर सिल्वरची ज्वेलरी घेता येईल. धन्यवाद.